आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांची पुरती वाट लागल्याचे संतापजनक चित्र बघायला मिळत आहे. आदिवासी भागातील रस्त्यांकडे विशेषतः स्वतःला आदिवासी म्हणविणारे लोकप्रतिनिधी तसेच बांधकाम विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्यानं प्रवासी, नागरिक आणि वाहन चालकातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. तालुक्यातील विशेषतः श्रीघाट सरहद ते देवगाव फाटा, जोशी कंपनी ते झारवट बुद्रुक या रस्त्यावर जीवघेणे खड्डे पडले असून रस्त्यांची अवस्था फारच बिकट झाली आहे. तसेच देवगाव फाटा पहिणे या सतत वर्दळ असलेल्या मार्गावरील बोरीचीवाडी, हुंबाची मेट, चंद्राची मेट, आव्हाटे, डहाळेवाडी आणि इतर ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडलेत. श्रीघाट सरहद ते देवगाव फाटा या रस्त्यावर तीन चार वेळेस तात्पुरती डागडुजी करण्यात आली, मात्र ती काही दिवसातच उखडून गेली आहे. आदिवासी बहुल भागात रस्त्यांची कामं निकृष्ट दर्जाचीच केली जातात. परिणामी या भागात पावसाचं प्रमाण अधिक असल्यानं रस्ते लवकर उखडून जातात. या खराब रस्त्यांवरून पायी चालणंही कठीण झालंय. या रस्त्यांवरून वाहनं चालविताना वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन तारेवरची कसरत करावी लागत आहे. श्रीघाट सरहद ते देवगाव फाटा, जोशी कंपनी ते झारवट बुद्रुक रस्त्यांची तर अक्षरशः चाळणी झाली आहे. ऐन पावसाळ्यात जीवघेण्या रस्त्यांवरून प्रवास करताना वाहन चालक आणि प्रवासी यांना मोठ्या त्रासाला आणि संकटाला सामोरं जावं लागते. या भागात पावसाचे प्रमाण फारच असते. परिणामी दिवसा आणि रात्री दाट धुके पडते. श्रीघाट सरहद ते देवगाव फाटा हा दोन ते तीन किलोमीटर घाट रस्ता असून दाट धुके असल्यास दिवसाही वाहन चालविताना वाहन चालकांना खूप दक्षता घ्यावी लागते. अशा वेळेस अपघात घडण्याची दाट शक्यता असते. खराब रस्त्यांमुळे दिवसाढवळ्या छोटे मोठे अपघात घडत असतात. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अगोदर या रस्त्यांची कामे होणार असल्याचं समजतंय. त्या अगोदर खराब रस्त्यांमुळे आणि जीवघेण्या खड्ड्यांमुळे प्रवासी वाहन चालकांचे जीव गेल्यास यास जबाबदार कोण? या रस्त्यांवर आत्तापर्यंत दुचाकी आणि चारचाकी वाहनांचे अनेक छोटे मोठे अपघात होऊन प्रवासी आणि वाहन चालक गंभीर जखमी झाल्याच्या घटना ताज्या आहेत. वाहनांचं देखील प्रचंड नुकसान झालंय. या रस्त्यांवरून प्रवासी, पादचारी, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी, दुग्ध व्यावसायिक आणि इतर व्यावसायिक नोकरदार रोज प्रवास करतात. तर दुचाकी, चारचाकी, मालवाहतूक करणारी वाहने, लांब पल्ल्याच्या बसेस अशा वाहनांची रोजच वर्दळ असते. या रस्त्यांवरून प्रवास केल्यानं प्रवासी, वाहन चालक मान, पाठ, कंबरदुखी अशा समस्यांनी त्रस्त झालेत आणि वाहनेही खिळखिळी झाली आहेत. परिणामी तीव्र संताप व्यक्त केला जातोय. तालुक्यातील खराब रस्त्यांबाबत एल्गार कष्टकरी संघटनेनं आंदोलनं केली होती, मात्र त्याचीही दखल घेतली गेली नाही. तरी संबंधित बांधकाम विभागानं या रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी वाहन चालक, प्रवासी आणि ग्रामस्थ करत आहेत. प्रतिनिधी पांडुरंग दोंदे, Arvachin Maharashtra News, Trimbakeshwar.